अरे तुमका आई जागा काय रे, झोपासाठी केलेली आहे जागा मंदिरात. बरा काय हा, हा झोपाची जागा ही. तर मित्रांनो, या मंदिराचा आपला रवळनाथचा, तर बाजूकच आहे भूषणचं घर. भूषण. तर मग लय जरा जायचं असा बाहेर नाटळला, भूषणांच्या पप्पांसोबत त्यांना घेऊन जरा जायचा नाटळला. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले मोठो ब्लॉग टाकूक नाही. आता तुम्ही बघता सलग तर ते शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यानंतर मिनी ब्लॉग ह्याच तुमका बघू भेटत असतात सध्या तरी. आणि बराच दिवस झाल्यानंतर आजचा व्हिडिओ तुम्ही मोठो बघतलास, मोठो ब्लॉग. आणि तो पण मागच्या शॉर्ट व्हिडिओत बघल्याप्रमाणे SPLचो शॉर्ट व्हिडिओ, त्याचोच मोठो व्हिडिओ असा मोठो तुमका ब्लॉग बघू भेटात SPLचो. म्हणजे आमची टुर्नामेंट होती SPLची, SPL म्हणजे सिद्धार्थनगर प्रीमियर लीग, तर ती वाडीपुरती होती. त्यावेळी मी मोठो ब्लॉग पण केला आहे, त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओ पण केला आहे. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलाच असालच. आता ह्यो मोठो ब्लॉग बघा, थोडक्यातच बनवलं आहे. आपल्या या स्पर्धेची कसा काय कसा आयोजन वेजन सगळा तुमका बघू भेटात, थोडक्यातच बनवलं आहे. तर मग तुम्ही व्हिडिओ बघा, तोपर्यंत मी नाटळला जाऊन येते, माझं काम करून येते. तर मग चला, आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करू विसरू नको. आपण भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओत लवकरच. तोपर्यंत रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय मित्र.
रेडी.
तर मॅच सुरू झालेली असा मित्रांनो, बघू शकतास तुम्ही आपला SPL लीगचा मैदान. ही आता 2 नंबरची मॅच आहे ना तुमची? आता 3 नंबर आमची आहे.
3 नंबर आहे.
आमची ती
आमची ती तिसरी आहे.
इकडं सर.
मी डायरेक्ट गोव्यावर नाही इलय म्हणून आता माका सांग.
हो, काल गोव्यात खेळात गेलो, खायचा धार सकल खायचा.
खेळा गेलोय.
हा, ह्या बघा ट्रॉफी पुढे दाखव, समजाक नको गोव्यात गेलो तो.
मी झोपेत नाही, जागरण करून येईल म्हणून मी काय सांगू शकत नाही बॅटिंग होते.
होतली होतली. तर बघा, भैया बॉलिंग करता आणि नागो बॅटिंग करता. आई गो.
निर्धाव चेंडू आलाय. सांघिक धावसंख्येचा विचार केला तर 7 धावा, 45 धावांचं लक्ष्य. निर्धाव चेंडू मिलिंद सावंत आपण पाहतोय.
हे बघा, उम्यान दुकान लावलं ना इकडे हा.
स्पर्धेदरम्यान ॲडव्होकेट सुदीप कांबळे अर्थातच बाई कांबळे यांचं देखील आगमन झालं.
आणि आमचा लावू कलिंगड. किती रुपये उम्या? 10 रुपये एक बेस. थोड्या वेळानंतर टेस्ट करू बाई, गोडा की फचफची जाता समजा. बघ,
17 धावा धावफलकावर.
युट्यूबला तुमका बघू भेटतात रितेशच्या स्वरूपात आणि साहिल जाधव.
लॉस ऑफ 1 विकेट. आपण पाहतोय सिद्धार्थनगर मध्ये ही रंगली आहे सिद्धार्थनगर प्रीमियर लीग.
चॅनलचं नाव तुमका नंतर सांगेन.
युवा खेळाडू, अष्टपैलू खेळाडू.
ह्या जागा कापली संपली.
धन्यवाद डीजे. दुसऱ्या ओव्हरच्या दोन चेंडूचा खेळ मागल्या दरात पडलो गेलो. या कलाम लागला गेला, एक हादरो बसलो गेलो. मालवणी संघाचा म्हटला तर भांडण लागला कोतवाल आणि ढेंगा लागला ऋतुवार म्हटला तर वावग्या ठराचा नाही.
हा, आकडे आता ये, आता ये.
तिसरो चेंडू मागल्या दरात उडवून दिलेलो कारण जो मोरियाच्या वेगाने धीमे से गेंद को मोड़ दी एक रन के लिए. पहला रन तेजी के साथ पूरा किया. जब तक फील्ड करते हैं तब तक एक रन तो जरूर पूरा होता हुआ. एक रन के साथ स्कोर आगे चलता हुआ 19 रन. आखिरी 5 गेंदें बची हुई, 5 गेंदें और 20 रनों की जरूरत जीत हासिल करने के लिए. आखिरी 5 गेंदें और 20 रनों की जरूरत. स्ट्राइक पर खेलेंगे अनिकेत, नॉन स्ट्राइक पर योगेश. तो पंडित अपने बॉलिंग मार्क पर. आखिरी 5 गेंदें, 20 रनों की जरूरत जीत हासिल करने के लिए. स्ट्राइक पर एक बड़ा
पेंजो बॉलिंग
अनिकेत कांबळे स्ट्राइक पर खेलेंगे, राइट हैंड बल्लेबाज.
Bowling bowling
हाँ, तो तीसरे ओवर की दूसरी गेंद लेकर strike पर अनिकेत कांबळे.
bowling bowling पेंजो बॉलिंग पेंजो. हा, शाबास शाबास शाबास
प्रहार करना चाहते थे, थोड़ी मात्रा में दिक्कत आती हुई यहाँ तो यहाँ
शाबास शाबास पेंजा शाबास बॉलिंग
जीत के लिए 20
fielding fielding
20 run, 4 गेंदे और 20 रनों की जरूरत जीत हासिल करने के लिए.
bowling bowling.
ये! शाबास! घेऊ बाई, कॅच दिली की काय मॅच?
शांतिदूतचे उपाध्यक्ष राजू कांबळे यांचं देखील आगमन झाले. आपल्या देखील सहर्ष स्वागत या स्पर्धेत.
नाही नाही पॅडी, तिकडे नाही.
पंचांचा 2 धावेचा इशारा, धावसंख्येचा स्थिती
सपने मारूच होता.
हल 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 पुढे चेंडू आहे खराब आणि त्यांच्या साथीने अतुल जाधव.
उडव.
चांगला चेंडू, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, अचूक संपर्क पाहायला मिळाला नाही, फेकी खराब पाहायला मिळते. रोहितच्या माध्यमातून एकेरी धाव, दुहेरी धाव देखील कंप्लीट केली आहे आणि दुहेरी धावेनिशी सांघिक धाव पलीकडे 13 धावा, लो स्कोरिंग धावसंख्या आहे मॅच मध्ये.
नाही, अगोदरच्या ओव्हरीत कायच योग नाही.
ज्यांना अनेक वर्ष शांती संघासाठी आपला योगदान दिला गेला, अनेक वर्ष आपल्या क्रिकेटच्या अष्टपैलू खेळाडूवरती आपण जोर देऊन आपल्या संघात अनेक वर्ष अनेक चषक आणून देणार आहे. नक्कीच मोठा हादरा बसलो गेलो. मालवणी संघाचा म्हटला तर भांडा लागला तत्वात आणि ढेगा लायला ऋतवात. थंडीच्या दिवसात शेकोट्यात बसलो आणि किटळा उडवात घोरपाळा मेलो. नक्कीच चेंडू भिरकायचा तो असतो प्रेम असतो. पुन्हा एकदा टाकलेलो दुसरा चेंडू तिसऱ्या ओव्हरीचो मोठा फटको मारला गेलो. सचिन मात्र आबा बघितलं त्यांच्यावरती इथे इथे रे फुलटॉस चेंडू दिलो गेलो. नक्कीच बरेच वेळ मात्र नक्कीच कमी चेंडू खाली येता आणि मात्र लोचक निर्वाळ निर्वाळ धन्यवाद डीजे. हॅलो, सन्माननीय अनिल जाधव यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. साहेब आपण सुद्धा या व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. अनिल जाधव हा दोन धावे धावफलक पुढे सरकला गेला
मध्ये क्षेत्ररक्षण करावं लागेल, कारण पहिल्या षटकाचा विचार केला तर धावा कुठेतरी वाढल्या आहेत. पहिल्या षटकात 18 धावांची गोलंदाजी राहिली आहे. गोलंदाजीच्या माध्यमातून 26 धावा धावफलकावर लागते. दिशांनी जबरदस्त
इकडे आपले ऋत्विक डीजे आहेत, त्यांचं तुम्ही कलेक्शन बघू शकता.
सामनावीर त्या ठिकाणी दिला जातोय. Lokesh Kamble back to back दुसरा सामनावीर, दर्जेदार फलंदाजी केली आहे.
सामान इकडे लावलेला सगळा. तर डीजे बाजूसाठी आपल्या लीगमध्ये असंच त्यांना बोलवलेला.
टाळ्या देखील वाजवत आहेत. पुढील मॅच साठी लोकेशला बेस्ट ऑफ लक आणि सिरीज मध्ये देखील आहेत लोकेश कांबळे. यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करतोय. अनिकेत कांबळे यांचे वडील त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस होतोय. 2 चेंडूचा खेळ मैदानावर समाप्त झाला. समोर
आणि ऐन मोक्यात मात्र ढेंगा लायला ऋतुवात पहिलं होईल हादरा बसलो, पहिला वैरा कलाप लागला गेला. अनिकेता नावाचो खंडो खेळाडू मैदानाच्या बाहेर येताना दिसलो. धावफलक
हॅलो.
एक 15 धावा त्याच्याकडून पाहायला मिळाल्या.
सर्वेश ठरलो मॅन ऑफ the मॅच.
ठरतोय मॅचचा हिरो अर्थातच सर्वेश. आणि मुन्नाने सांगितलंय की सर्वेश येणाऱ्या काही वर्षात या सिद्धार्थनगर कणकवलीचं नाव उंचावर ठेवेल आणि त्याच्यामध्ये टॅलेंट आहे, टाळ्या देखील होत आहेत, त्याचा गौरव देखील होतोय, मोटिवेशन दिला जात आहे.
शबाश शबाश शबाश. आमच्या टीमीतलो फलंदाज रितेश कांबळे याने एका ओव्हरीत मारले 30 रन. सामन्यावर भेटतात एका आता या मॅचचा, दुसऱ्या मॅचचा सामनावीर.
हॅलो, या ठिकाणी 900 रुपये आणि 2 अंडी चा मानकरी ठरतोय आणि सामना विजेता आपण या ठिकाणी सन्मान प्रिया कासले यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मेडल देऊन त्यांना गौरव करण्यात येतोय.
यो शबाश
900 रुपये, 2 अंडी आणि मेडल देऊन या ठिकाणी धुवाधार फलंदाजी करून बहुमूल्य कामगिरी करून आपल्या संघाला विजय निर्माण करून दिला तो रितेश या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरतोय.
शबाश.
दक्ष संघ आपल्या क्षेत्ररक्षण
जेवणाचा कार्यक्रम इकडे आहे, जेवणाची सोय. मस्तपैकी जेवूया पटापट आणि जाऊया मॅच इकडे. हात थरथरतात, धमाक झाला उन्हात. टीम असा बॉलर मगाच्या मॅचचो आमचो चांगले टाकल्यान बॉलिंग. तूच टाक, तशीच टाकूच्या आमचे मालक. त्याच्यानंतर अतुलजी, सॉरी हा भाई, आमचे भाऊ भाई जाधव, सचिन जाधव जेवायला बसल्यात. लाईक करतस तू, करतस की उगाच सांगतो. हे बघ, हे संघ मालक आहेत आमचे PK sport. Atul किती जिंकले? किती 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 पैकी? दोनापैकी दोन हरले की किती? आता चान्स नाही पण तुमका. बघूया, अतुल म्हणता दोनापैकी दोन हरलाव, आता जिंकणार म्हणता. छावा. तर आम्ही पण दोनापैकी एक हरलाव, एक जिंकलाव. तुमच्यासोबत होऊची वाटता आमची पीके. हा हो, ब्लॉक चालू आहे. <laughs> ऐनाच सुरू झाली, ऐनाच सुरू झाली.
अनिकेत संघ नाही, मितेश कांबळे.
मितेश कांबळे.
अनिकेत कॅप्टन हा.
ही जर फायनल नाही मारली तर उद्यापासून मी तोंड दाखवणार नाही.
युट्यूबला
बघतले हा लोका. काकी पण बाजूक बसले होत आमचे.
तू जेवला? ती जेवला?
आत्ताच जेवले. हा जेवले आत्ताच. तू की आमचे कोण हा टीम, तू की कोण हा? तुझं ना. काका सांगता माझी टीम फायनल मारतील हा, पण काकांचो मुलगो ह्यो आमच्या टीमीत असा, तो बघा तिकडे. चला राजरतन बुटा घालता. एका काळचे लेग कटर, ऑफ कटर, फिरकी गेंदबाज. चला
वाईटचा इशारा आलाय आणि धावसंख्येचा श्री गणेशा झालाय.
जाऊया मैदानाकडे.
रितेशची कमाल, रितेशची कमाल.
कोणाची?
रितेशची.
आमच्यामुळे महिना येईल.
तात्पर्य सुदीप.
यस, SPL चा महासंग्राम आपण पाहतोय. फायनलचा सामना चालू आहे. अनेक क्रीडा रसिक सामना पाहत आहेत, या सामन्याचा आनंद घेत आहेत. महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. वाडीतील सर्व लहानांपासून मोठे पर्यंत सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. त्यांचं 3 धावा धाव फलकावर. स्ट्रायकिंग एंडला बॅटर. चांगला फटका, कमालीचा फटका खेळलाय त्या ठिकाणी आहे क्षेत्ररक्षक, मात्र डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातोय. पंचांचा इशारा काय असेल? दोन ऑफिशियल पाहावी लागेल. स्पर्धा तर रंगली आहे. सिद्धार्थ नगर मध्ये अनेक खेळाडू, अनेक क्रीडा रसिक या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. 8 धावांची महत्वपूर्ण गरज आहे. येणारे 6 चेंडू बाकी असतील. बिग हिटर स्ट्रायकिंग एंडला अनिकेत. पहिला चेंडू डेड आलाय.
<laughs>
महत्वपूर्ण षटक आहे. अनिकेत कणकवली तालुक्यातील एक युवा अष्टपैलू खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जातं. 8 धावांची गरज आहे. वेगवान चेंडू, भन्नाट वेग आहे. गोलंदाजचं नाव आहे गोलंदाज राम. राम लखन हे दोन बंधू आहेत, मात्र रामने आतापर्यंत कमाल केली आहे, धमाल केली आहे या मॅच मध्ये. चांगली खेळी, चांगली रणनीती. पहिला चेंडू निर्धाव पाहायला मिळाला. पुन्हा एकदा सज्ज होईल राम. यस, फटका बसलाय. बिग विकेट ठरू शकतो. प्राइज विकेट मिळाली आहे. उत्साह बघा, जल्लोष बघा. यस, बॅटर अनिकेत कांबळे ठरलाय.
डगआउटचा शिकार. पुंडलिकजी, जर आपण पाहिलं तर अनिकेत कांबळे याच्याच प्रतित्वाखाली राम आतापर्यंत गोलंदाजी करत आलाय आणि जर विचार केला तर चांगला खेळाडू होता, असं वाटलं होतं की धावा येतील, मात्र प्राइज विकेट मिळाली आहे आणि या मॅच मध्ये कमबॅक झालाय. काय वाटतं तुम्हाला?
हॅलो, मी दुपारीचा तुला सुनील सांगितलं होतं की क्रिकेट हा नशिबाचा खेळ असतो, ज्याला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची शान म्हणून ओळखली झाली, ज्याचं नाव महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर आहे, तो दर्शन बांदेकर सारखा खेळाडू, आमच्या कणकवलीचा एक मोठा सितारा आदित्य सापळे सारखा मॅन ऑफ the semifinal मध्ये त्याला 6 चेंडू मध्ये 6 धावा देऊ शकला नाही. ही खेळाची नियत आहे. त्यामुळे रामच्या प्रत्येका डॉट चेंडूसाठी या ठिकाणी 200 रुपयाचं सन्मान्य कांबळी साहेबांकडून या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. या ठिकाणी एकेरी धावेने धावफलक पुढे सरकताना पाहायला मिळेल. धावसंख्या स्थिर होईल.
तयार गोलंदाजी मार्कवर. खराब चेंडू होता, फटका फसलाय आणि डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जाईल. समीकरण बदलतंय. येणारे 2 चेंडू आणि जिंकण्यासाठी गरज आहे 6 धावांची. 2 चेंडू 6 धावा. काळजाचे ठोके वाढवणारा हा सामना पाहायला मिळतोय. स्पर्धा रंगली आहे सिद्धार्थनगर मध्ये. फायनल व्हावी तर कशी व्हावी? SPL सारखी व्हावी. 6 धावांची गरज आहे. एक मोठा फटका चित्र बदलू शकतो. ती ताकद आहे रुपीमध्ये. रुपीला सिद्ध करावं लागेल. गोलंदाज तयार. बाबू. खराब चेंडू, नो चेंडू असेल बहुता का की वाईड असेल. पंचांचा नोचा इशारा आलाय. +1, एकूण मिळते 2 धावा आणि सांघिक धावसंख्या पुढे सरकेल. अर्थातच 4 धावा आणि 2 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. कंपल्सरी चेस आहे आणि फ्री हिटचा देखील चान्स आहे बॅटर रुपीला. यस, वेदांत स्पोर्ट्स संघ विजय संपादन करेल की मैदानावर विजय संपादन करतोय. 2025 SPL चा मानकरी. कमालीची खेळी. रुपी ठरतोय मॅचचा हिरो. जल्लोष बघा, उत्साह बघा, हा आनंद आहे. हे क्रिकेटवरचं प्रेम आहे आणि हा आनंद पैशाने विकत घेता येत नाही मित्रांनो. चांगली स्पर्धा, चांगलं आयोजन.
रुपी बघा, रुपी.
डीजेचा आस्वाद सगळ्यांना मिळणार आहे, सगळ्यांना गाण्याची मेजवानी मिळणार आहे.
धन्यवाद. या स्पर्धेमध्ये मला समालोचन करण्याची संधी दिली अतुल जाधव, योगेश जाधव, निखिल कांबळे, संपूर्ण शांतिदूत मित्रमंडळ यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. समालोचन करण्याची आपण संधी दिली आणि या संपूर्ण स्पर्धेतून मी कॉमेंटेटर सुदीप दिगवळेकर आपली घेतोय रजा. भेटूया 2026 मध्ये याच उत्साहात, याच जोशात. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री. धन्यवाद. Thank you.
त्यानंतर या स्पर्धेसाठी आज दिवसभर पंच म्हणून काम केलं. आज ते उपस्थित नाहीयेत, परंतु त्यांचाही सन्मान केला जाणार होता ओमकारजी वाळवे यांचा.
पाकिट खोल, पाकिट खोल.
या स्पर्धेमध्ये आता बक्षीस वितरणाकडे वळूया. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय चतुर्थ क्रमांक.
Voice of Kankavli
या स्पर्धेतील उपांत्य फेरीत पराभूत होऊन बाहेर गेलेला संघ चतुर्थ क्रमांकावर आहे, शांतिदूत कणकवली. रमेश कदम आणि योगेश तांबे कृपया या आणि त्यानंतर करायचं होता आणि त्या 3 चेंडूंमध्ये एक भेदक गोलंदाजी करत आपल्या संघाला विजयी करून दिला होता, तो म्हणजे उत्कृष्ट गोलंदाज अनिकेत कांबळे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांच्या हस्ते असा सन्मान केला जातो. अनिकेत कांबळे उत्कृष्ट गोलंदाज. मित्रमंडळाचा कुठल्याही प्रकारचा झेल असो यष्टी मागे, तो आपल्या जीवाची न पर्वा न करता तो झेल टिपतो आणि मोलाचं योगदान देतो आपल्या संघाला, तो म्हणजे लुकेश कांबळे, उत्कृष्ट यष्टीरक्षक.
Lukesh Kamble.
आपल्या उत्कृष्ट शैलीने आपल्या उत्कृष्ट फलंदाजीने सर्व क्रीडा रसिकांना दाखवून दिलं की मी पण त्यांच्यापेक्षा कमी नाही, म्हणजे अनिकेत कांबळे असो, रोहित कांबळे असो, लुकेश कांबळे असो. त्यामुळेच आपण हा उत्कृष्ट फलंदाज म्हणून निवडला आहे, तो म्हणजेच नित्य स्पोर्ट्स संघाचा कोण असेल? तेजस जाधव.
बस.
सर्व मान्यवरांच्या हस्ते विशेष एक आकर्षक ट्रॉफी देऊन त्याचा सन्मान होतोय.
एक वेगळा सन्मान केला होता या स्पर्धेच्या दरम्यान, तो होता तो 40 वर्षावरील एक खेळाडू म्हणून. तर तुम्हाला काय वाटतं की आजच्या पहिल्या सामन्यापासून ते शेवटच्या सामन्यापर्यंत 40 वर्षावरील कुठल्या खेळाडूने आपण तरुण आहोत असं दाखवून दिलं आणि आपला खेळ दाखवला, तो कोण असेल तुमच्यामध्ये?
कोण आहे त्याचं नाव काय? त्या गण्याचा.
सगळ्यांचं चुकतंय. 40 वर्षावरील उत्कृष्ट खेळाडू म्हणून आम्ही किरण कदम यांची निवड करतोय. महाराष्ट्र पोलीस किरण कदम, ज्यांनी आपल्या फलंदाजीने सगळ्यांना मोहित करून घेतलं आणि दाखवून दिलं की मी जरी क्रिकेट पासून लांब असलो तरी फलंदाजीपासून लांब नाहीये, माझी फलंदाजी ती आहे आणि तीच राहणार. आता मात्र किरण कदम यांना विनंती आहे की दोन शब्द बोलल्याशिवाय स्टेजवरून पाठवलं जाणार नाही. एक उगवता तारा म्हणून आपण ज्याची निवड केली आहे, पूर्ण दिवसभर आपल्या गोलंदाजी आणि फलंदाजीने आक्रमकता दाखवली, तोच म्हणजे उगवता तारा साहिल जाधव. याच मैदानावर रोज प्रॅक्टिस करतो आणि तीच प्रॅक्टिसची बहर आपल्याला सामन्यांमधून आपल्या फलंदाजीमधून दाखवली. मी विनंती करतो की सर्व मान्यवरांच्या हस्ते उगवता तारा साहिल जाधव. तीन सामन्यात दोन संघ होते, नित्या स्पोर्ट आणि वेदांत स्पोर्ट. एक संघ विजयी झाला, दुसरा संघ पराभूत ठरला. तो दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरतो वेदांत स्पोर्ट. सर्व संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे की ते आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. वेदांत पुरस्कृत प्रणयाजी पारकर यांच्या हस्ते. सगळ्यांची आशा लागली होती की स्पर्धेचा मालिकावीर बक्षीस म्हणजे काय. आम्ही चर्चा केली होती सिलिंग फॅन किंवा कॅश प्राइज, पण आमच्या नंतर अचानक ठरलं की टॉवर फॅन द्यायचा आणि एवढा मोठा टॉवर फॅन द्यायचा की तो मालिकावीर लक्षात ठेवला पाहिजे की या गरमीत बाबा शांतीदूत मित्र मंडळाच्या स्पर्धेत आम्हाला हा मालिकावीराचा किताब पटकावला होता. स्पर्धेचा पूर्ण ओव्हरऑल विचार करता मालिकावीराचा पुरस्कार जातोय कोण? मी सुरुवातीलाच बोललो होतो की स्पर्धेचा मालिकावीर हा आम्ही हे दोन संघ आपले आहेत, सिद्धार्थनगर आणि शांतिदूत, हे दोन्ही तालुक्यांमध्ये किंवा जिल्ह्यांमध्ये खेळतात आणि त्याच्यातले खेळाडू हे बाहेर बाहेर जातात, बरोबर, आयकॉन म्हणून जातात किंवा कोणीतरी बोलवतं. पण हे जे काही जे आज आपल्याला दिसले की जे खेळाडू होते त्यांनी एक म्हणजे स्वतःच्या जिद्दीवर आपल्या संघाला अंतिम फेरीपर्यंत पोहोचवलं असो किंवा एक ताकद लावून खेळी केली होती, पूर्णपणे स्पर्धेमध्ये आपल्याला दाखवून दिलं की हम किसी से कम नाही, म्हणूनच आम्ही त्या मालिकावीराची निवड केली आहे. पुन्हा एकदा विचारतो की मालिकावीर कोण असेल? या स्पर्धेचा मालिकावीर ठरतोय तो टॉवर फॅनचा मालकरी राम जाधव. टॉवर फॅनचा मानकरी राम जाधव.
ज्याने आपल्या उत्कृष्ट गोलंदाजीवर आणि फलंदाजीवर आपल्या संघाला एक हाती अंतिम फेरीत पोहोचवलं होतं, तो राम जाधव. शांतिदूत मित्र मंडळासाठी रोख रुपये रक्कम स्वरूपात आर्थिक मदत केली आहे, त्यांचे देखील आभार. डॉक्टर विजय कदम आणि सतीश कांबळे यांच्याकडून मी देखील रोख स्वरूपात आर्थिक मदत केली आहे. धन्यवाद. त्यानंतर सरन्यास केलं जाईल. कृपया 2 मिनिटं तिकडे सरन्यास घेतल्यानंतर कार्यक्रम संपला असं जाहीर होईल.
संघ मालक.
धन्यवाद.
Hello hello.